लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे कलाने आणि अद्वैतने राहुलच्या कारस्थानाचा पर्दाफाश केलेला आहे. ऑफिसमध्ये राहुलने केकमध्ये टाकलेलं विष आणि त्यामुळे अद्वैतला मारण्याचा केलेला प्रयत्न हा असा उलगडलेला आहे. मॅनेजरनी फोन करून आता त्या केक खाल्ल्यामुळे उंदीर अस्ताव्यस्त मरून पडलेत हे सगळं सांगितलेलं आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय दिसलंय हे सांगितलंय आणि कला आणि अद्वैतच्या समोर आता राहुलचं जे काही घाणेरडं रूप आलंय, त्यानंतर आबांनी, कलानी आणि अद्वैतनी काय निर्णय घेतलाय, राहुल आणि नैना या दोघांचा कथा कसा पर्दाफाश झालाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे आता अद्वैत स्टेजवरती तर आलेला असतो, पण तो अवॉर्ड काही स्वीकार करत नसतो. सगळ्यांना चिंता वाटते की हे काय चाललंय, स्टेजवरती येऊन सुद्धा हा अवॉर्ड का नाही स्वीकार करत आहे, म्हणून सगळेजण जरा चिंतेत असतात. त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते सरोज, अद्वैत अरे काय चाललंय तुझं, म्हणजे तू अवॉर्ड का घेत नाहीयेस, या लोकांना ऑलरेडी लेट होतोय, तू अवॉर्ड घेण्यासाठी ये ना. पण अद्वैतची नजर इकडे तिकडे कलाला ढुंढाळत असते आणि फायनली तो आता ते अवॉर्ड घेण्यासाठी येतो. अवॉर्ड घेत असताना आता मात्र अद्वैत म्हणायला लागतो, खरं तर एका यशस्वी पुरुषाच्या मागे नेहमीच एक स्त्री असते, एक स्त्री असल्याशिवाय हा पुरुष कधीच यशस्वी होऊ शकत नाहीये आणि माझ्यासुद्धा मागे आता तीच स्त्री आहे ज्या स्त्रीमुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकलेलो आहे आणि त्या स्त्रीचं नाव आहे कला खरे. कला खरेचं नाव घेतल्यावरती इकडे सगळ्यांचेच धाबे दणाणतात. सरोज, बाकी सगळे, या सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता अद्वैत सांगतो, हो माझ्या आयुष्यात असलेली स्त्री स्त्री आहे कला खरे चांदेकर, कला अद्वैत खरे, आणि ही स्त्री माझ्या आयुष्यात असल्यामुळे आज मी हा the businessman of the year हा अवॉर्ड स्वीकारू शकलेलो आहे. आणि असं म्हटल्यावरती तो सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मला हा अवॉर्ड मिळालेला आहे ना, हा अवॉर्ड मिळालाय तो म्हणजे स्वामीनाथन यांच्या कॉन्ट्रॅक्टमुळे. स्वामीनाथन यांचं कॉन्ट्रॅक्ट यशस्वी झालं ते फक्त आणि फक्त कलामुळे, कारण आमच्याकडे ज्या डिझायनर होत्या त्या डिझायनरने या सगळ्यामध्ये आता म्हणजे ते डिझाईन स्वामीनाथनला आवडतच नव्हत्या. स्वामीनाथन खूप चुजी आहेत आणि त्यांना कोणत्याही डिझाईन ज्या वेळेला आवडत नव्हत्या त्यावेळेला कला खरे म्हणजे माझी वाईफ कला अद्वैत खरे हिने हिने डिझाईन काढल्या आणि त्या डिझाईन स्वामीनाथन यांना आवडल्या. बरं इतकंच नाही, त्या डिझाईन फक्त स्वामीनाथन यांनाच आवडल्या नाही तर त्या डिझाईन अख्ख्या वर्ल्ड वाईड फेमस झाल्या.
इतक्या फेमस झाल्या की या सगळ्यामध्ये अख्ख्या सगळीकडे त्याच्या कॉपी निघाल्या आणि कला खरेच्या डिझाईन फेमस झाल्या. त्याच डिझाईनमुळे स्वामीनाथन आणि मला हा अवॉर्ड मिळालेला आहे आणि म्हणूनच माझ्या मागे जी कोणी यशस्वी स्त्री आहे ती म्हणजे कला खरे, त्यामुळे मी हा अवॉर्ड तिला डेडिकेट करतो असं म्हणत आता मात्र अद्वैत कलाला अवॉर्ड देतो. कलाला अजिबात विश्वास वाटत नसतो की या सगळ्यामध्ये हा अवॉर्ड आपल्याला मिळत आहे. आणि त्याच वेळेला अद्वैत सांगतो, इथे येताना सुद्धा आता मला इथपर्यंत पोहोचवण्याची सुद्धा जबाबदारी माझ्याच बायकोने घेतली आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आज मी इथपर्यंत पोहोचू शकलेलो आहे असं म्हणत मग मात्र अद्वैत कलाला अवॉर्ड देतो. अवॉर्ड तर अद्वैतने दिलेला असतो, सरोजचं थोबाड तर पडलेलं असतं, पण आता सगळ्यांच्या समोर काही नाटक करण्यापेक्षा मग आता गप्प बसलेलं बरं असा विचार करत मग आता ती गप्प बसते. त्यानंतर अद्वैतला आता आबा सांगतात, काय रे अद्वैता, अरे आम्हाला इतकं घाबरवून ठेवलं होतंस म्हणून सांगू तू, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू वेळेवरती पोहोचतोयस की नाही, आम्हाला खूप टेन्शन आलं होतं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अद्वैत, नाही आबा, अहो मी इकडे येण्यामध्ये पण खूप मोठा हात या खरेचाच आहे. आबा म्हणतात, काय झालं तरी काय? आता इकडे सांगायला लागतो अद्वैत की काय गोष्ट घडली ते. अद्वैत बोलायला लागतो, मी ज्या वेळेला इकडे येत होतो त्यावेळेला एका बाईकला कारचा धक्का लागला आणि त्याने किती मोठा राडा केला, पण हिने मला इथपर्यंत आणलं. आता मात्र रोहिणीचा चेहरा पडतो, त्यावरती सरोज म्हणते, काय झालं तरी काय होतं, एवढं त्या बाईकला किती मोठा धक्का लागला की त्याने या सगळ्यामध्ये इतका मोठा राडा केला. त्यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही, म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला काही लागलं नव्हतंच जास्त, पण तो उगाचच या सगळ्यामध्ये हे करायला आला. त्यावरती कला म्हणते, आणि कला आणि अद्वैत घडलेला प्रकार की तो बाईकवाला कसा तिकडे आला, बाईकवाल्याने आल्यानंतर मग आता अद्वैत सोबत जाणून बुजून कसं भांडण उकरून काढलं, भांडण उकरून काढल्यामुळे मग आता अद्वैतने त्यांना समजवलं तरी सुद्धा त्याने क्लोरोफॉर्म कसा अद्वैतच्या तोंडावरती लावला, अद्वैतला इथपर्यंत पोहोचू न देणं हाच त्याचा कसा हेतू होता हे सांगितल्यावरती मग मात्र कला सांगते, मी सांगू का आबा, म्हणजे हे ना चुकून नव्हतं झालं, त्याने जाणून बुजून हे सगळं केलं, कारण धक्का तर काहीच नव्हता लागला, बाईकला काही नव्हतं लागलं, त्या लोकांना काही नव्हतं लागलं, तरी पण ते चांदेकरला उचकवत होते. चांदेकरला उचकवून या सगळ्यामध्ये ते सारखे सारखे त्याला भरीस पाडत होते की तो भांडायला पाहिजे, तो जायला नको, पण तरी सुद्धा चांदेकरने या सगळ्यामध्ये भांडण उकरून नाही काढलं तर त्या लोकांनी त्याच्या तोंडावरती क्लोरोफॉर्म लावला. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हाच होतो की या सगळ्यामध्ये त्या लोकांनी मुद्दाम हे सगळं केलंय. मुळातच ती लोक कोण आहेत हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे. आता मात्र राहुल गडबडतो. अद्वैत म्हणतो, जर का हे असं असेल, खरेला जर हे असं वाटते तर कदाचित या गोष्टी असू शकतात. आबा तुम्ही काळजी करू नका, कोण आहे तो माणूस नक्की किंवा कुणी हे मुद्दाम सगळं केलंय ना, ही गोष्ट आता मला जाणून काढायलाच पाहिजे. यावरती आता राहुल गडबडतो. अरे दादा, तुला आत्ता तर अवॉर्ड मिळालाय ना, तू हे सगळं एन्जॉय करणं अपेक्षित आहे आणि हे सगळं एन्जॉय करायच्या वेळेमध्ये तुझं काय चाललंय? तू हा इतका सगळा विचार करू नकोस, मी आहे ना, ते कोण होते गुंड 2 दिवसामध्ये तुला आता याचा पत्ता लावतो. असं म्हणत काय आता मोठा फुशारक्या राहुल मारत असतो, त्याला फक्त स्वतःचा जीव वाचवायचा असतो. आबा म्हणतात, राहुल तू ही जबाबदारी अंगावरती घेतली आहेस तर लवकरात लवकर ते कोण होते हे सत्य शोधून काढ. चांदेकरांच्या वारसावरती हात लावायची किंवा चांदेकरांच्या वारसाला हे करायची कुणाची हिंमत झाली? असं म्हटल्यावरती मग मात्र राहुल म्हणतो, काळजी करू नका आबा, मी आहे ना, मी या सगळ्यामध्ये सगळा शोध घेतो आणि त्याला असा शोधून 2 दिवसात तुमच्यासमोर उभा करतो. कुणाची एवढी मोठी हिंमत झाली चांदेकरांच्या प्रस्थाला हात लावायची? असं म्हणत राहुलची नाटकं सुरूच असतात. तोपर्यंत आता इकडे सरोजला पण राहुलवरती जरा डाऊटच आलेला असतो. आबा म्हणतात, जाऊ दे, शेवट चांगला तर सगळं चांगलं, चला आता आपण सगळ्यांनी घरी जाऊया, मस्तपैकी गोडाधोडाचं काहीतरी कर कले. यावरती कला म्हणते, आबा काय करू सांगा बरं तुम्ही. यावरती आता आबा म्हणतात, रबडी रबडी. सगळेजण रबडी रबडी बोलायला लागतात. यावरती कला म्हणते, हो सगळ्यांनी घरी जाऊया, मी छानपैकी रबडी बनवते. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता रबडी बनवण्यासाठी तयार होते आणि सगळेजण घरी जायला निघतात. सगळेजण एन्जॉय करत असतात. त्यावेळेला आता काजूला मात्र सोहम सोबत बोलायचं असतं, तिला सोहमशी चर्चा करायची असते आणि त्याच वेळेला काजू सोहमच्या इकडे येते. सोहम म्हणतो, काय आहे, तू इथे का मला भेटायला आलेस? काजू म्हणते, हे बघ, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सोहम म्हणतो, काय बोलायचं काय? मला तुझ्याशी फक्त त्याच कंडिशनवरती बोलायचं आहे की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडे जर का हो असेल, तू जर का या सगळ्यामध्ये आता मला जर का स्वीकार करणार असशील तर. यावरती काजू म्हणते, असं काय करतोयस? अरे प्रत्येक वेळेला प्रेमच असलं पाहिजे असं काही नाहीये. मी तुझ्याशी मैत्री या नात्याने बोलू शकत नाही का? मला एक मैत्रीण म्हणून तुझ्याशी बोलण्याचा अधिकार नाहीये का? यावरती मग आता सोहम सांगायला लागतो, हे बघ, एकाबरोबर मैत्री करायची आणि त्याच मुलीबरोबर प्रेम करायचं आणि त्याच मुलीवरती मित्र बनून राहायचं, ही फसवणूक मला करायची नाहीये. जर का तुझ्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेमाची भावना असेल तर आणि तरच या सगळ्यामध्ये तू मला सांगू शकतोस की या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती प्रेम करते म्हणून, आणि तरच आपण दोघं जण एकमेकांशी बोलू शकतो, ही गोष्ट तुला कळली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे काजू म्हणते, असं काय करतोयस? असं म्हणत ती आता सोहम सोबत मैत्रीचे संबंध ठेवायला बघत असते, पण सोहम मात्र मैत्री वगैरे काही नाही, डायरेक्ट प्रेम नाही तर कट ऑफ. तोपर्यंत संगीता म्हणते, काय हो, काजे कुठे दिसत नाहीये, कुठे गेली असेल काजे? आणि तिला काळजी वाटते, ही सोहमला बिहमला भेटायला तर नाही ना गेली, असं म्हणत मग मात्र संगीता काजीला बघायला तिकडून निघते. आणि त्यावरती आता इकडे सोहम आणि काजू ज्या वेळेला बोलत असतात, संगीता हे पाहते आणि तिच्या रागाचा पारा चढतो. काजे काजे असं म्हणत ती ओरडत तिकडे येत असते. तोपर्यंत सोहम सांगतो, माझा निर्णय फायनल आहे, जर तुला माझ्यावरती प्रेम असेल तर आणि तरच तू या इकडे माझ्याशी थांब, मला नॉर्मल मैत्री करून अपमान करायचा नाही. असं म्हणत असताना संगीताचा आवाज आल्यामुळे संगीता चिडते आणि काजे चल, काय करतेस तू इथे, तिकडे सगळेजण तुझी वाट पाहतायत आणि तू इथे काय करतेस, चल आत्ताच्या आत्ता निघून जाय, चल इकडून, असं म्हणत ती हात पकडते आणि आता काजलला जवळजवळ धक्का देत ती तिकडून घेऊन जात असते. आणि काजल मात्र आता पाहत असते. काजलच्या मनामध्ये प्रेम तर असतं, पण हे प्रेम व्यक्त करायला ती घाबरत असते, लग्नाला ती घाबरत असते आणि त्यामुळे तिला सोहम सोबत जरी बोलायचं वाटलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला पूर्णपणे हे एक्सेप्ट पण करता येत नसतं आणि तिला आता मान्य करायला पण त्रास होत असतो आणि त्यामुळे तिची आता अवस्था बिकट असते. सोहम विचार करत असतो, ही मला बोलतीये खरी की मैत्री करायची मैत्री करायची, पण का? माझं हिच्यावरती जर का प्रेम असेल तर मी खोटं नाव मैत्रीचं का देऊ आणि मैत्रीचा अपमान का करू? काही नाही, हिला स्वीकार करायला लागेल तर ते प्रेम, नाहीतर मैत्री पण हिला मिळणार नाही. सोहम हट्टालाच पेटलेला असतो, काही झालं तरी सुद्धा त्याला प्रेमच हवं असतं, मैत्रीशी त्याला काही देणं घेणंच नसतं. तोपर्यंत इकडे आता कला घरी येते. कला घरी आल्यावरती मग मात्र अद्वैत तिला आता हाताला मलम लावून देत असतो. कला सांगत असते, काय करतोयस तू, तू हे जे काही असं पद्धतीने मलम लावतोयस ना, माझ्या डोक्यामध्ये तिडीक जाती आहे. यावरती अद्वैत म्हणतो, डोक्यामध्ये तिडीक जायला तुला डोकं आहे का मुळात? डोकं असेल तर डोकं लागेल ना. यावरती कला म्हणते, तू गप्प बस रे. का अद्वैत सांगतो, तू डोकं फिरल्यासारखं काहीतरी करू नको. अद्वैतला कला सांगते, तू एक काहीतरी ठरव, म्हणजे मला डोकं आहे की नाही. एकदा म्हणतोस डोकं नाही, एकदा म्हणतोस फिरल्यासारखं करू नकोस, म्हणजे नक्की तुला काय बोलायचं आहे मी कसं समजणार? यावरती अद्वैत म्हणतो, तुझी पटर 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 ही जरा बाजूला ठेवलीस ना आणि नॉर्मली राहिलीस ना तर मला व्यवस्थितपणे आता इकडे तुला मलम लावता येईल. कला म्हणते, गप्प बस, तुझं काय चाललंय, दे इकडे मलम. अद्वैत म्हणतो, मी लावतोय ना मलम. कला सांगते, मला पाठीला पण लागलंय, तिथे पण मलम लावायचंय, दे माझी माझी मी लावते. असं म्हणत कला आता ते मलम घेऊन आपल्या स्वतःच्या पाठीला लावण्यासाठी आरशासमोर उभी राहते, पण तिला काही ते मलम लावता येत नसतं. आणि मग त्यावेळेला अद्वैत म्हणतो, जमतंय का? नाही ना जमत. मग ज्या गोष्टी जमत नाहीत त्या गोष्टी करायची काय गरज पडले, चल दे इकडे मी मलम लावतो. असं म्हणत अद्वैत तिच्या हातातून ते मलम घेऊन स्वतः आता कलाच्या पाठीला लावायला लागतो. आता इकडे अद्वैत तिच्या हातातून ती क्रीम घेतो आणि क्रीम घेऊन तिच्या पाठीला लावायला लागतो. आणि त्याचवरती आता इकडे कला थोडीशी ऑकवर्ड होते. अद्वैत मात्र आता व्यवस्थितपणे तिला क्रीम लावत असतो. कलाला अद्वैतचा स्पर्श हवा हवासा वाटला असला तरी तिला त्या स्पर्शामुळे अंगावरती शिरशिरी सुद्धा येत असते आणि कला सारखी सारखी मोहरत असते. हे सगळं चालू असताना अद्वैत मात्र निवांतपणे क्रीम लावत असतो आणि दोघं जण एकमेकांच्या सोबत आता कम्फर्टेबल होत असतात. सगळ्यात जास्त कला कम्फर्टेबल असते, कारण तिचं अद्वैतवरती प्रेम आहे हे तिला अद्वैतच्या आधी उलगडलेलं असतं. कला हे सगळं एन्जॉय करत असते. अद्वैत क्रीम लावतो आणि त्यानंतर तो लॅपटॉप घेऊन काम करायला बसतो. त्यावरती कला म्हणते, मला अजून एक फेवर करशील का? अद्वैत म्हणतो, आता काय? यावरती कला म्हणते, मला गादी टाकून देशील का? अद्वैत म्हणतो, हे बघ, सारखं सारखं सगळं दुसऱ्यावरती इंडिपेंडंट राहायचं नसतं, डिपेंडंट हो. मी बघ कसा माझं माझं मी करतोय, जा तू गादी टाक, तुझं काहीतरी सोल्युशन तू काढ. कला सांगते, ठीक आहे, माझं सोल्युशन मी काढते. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं सोल्युशन तरी काय आहे? कला सांगते, आता जर का मला गादी टाकता येत नाहीये तर मी ही जी गादी आहे याच्यावरतीच झोपणार, मग त्याला क्रीम लागू दे किंवा अजून काही लागू दे. अद्वैत म्हणतो, हे तुझं सोल्युशन आहे? नाही नाही, मला हे सोल्युशन चालणार नाहीये, मी एक काम करतो, मी गादी टाकतो. कला म्हणते, नक्की टाकशील का? आत्ता तर म्हटलास मोठा स्वावलंबी आणि हे आणि ते, तुला जमणार आहे का गादी टाकायला? नाहीतर माझी माझी मी गादी टाकते. अद्वैत म्हणतो, तू आता जास्त नाटकं करू नकोस, मी या सगळ्यामध्ये गादी टाकेन, तुला बोलले ना. असं म्हणत आता मात्र तो गादी टाकण्यासाठी लागतो. तो ज्या वेळेला गादी टाकण्यासाठी येतो त्यावेळेला इकडे आता कला त्याला सांगायला लागते की काय चाललंय तुझं, म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये नीट गादी टाकणार आहेस की? अद्वैत म्हणतो, अगं जरा तोंड बंद ठेवशील तर मी गादी टाकेन ना, तुझं काय चाललंय? यावरती कला म्हणते, माझं तोंड बंद आहे पण तुझा हात जर भरभर चालला तरच गोष्टी होतील ना, नाहीतर नाहीतर गोष्टी कशा होतील? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, हो बाई हो, घेतोय मी, टाकून देतोय तुला गादी. असं म्हटल्यावरती कला सांगते, ठीक आहे लवकर टाक, माझ्याकडे फार वेळ नाहीये. मग अद्वैत तिला गादी टाकून देत असतो आणि तुझी जरा जास्तच नाटकं चाललेत हा, जरा शांत बस खरे, असं म्हणत दोघांची नेहमीप्रमाणे भांडणं चालू असतात. अद्वैत तिला छानपैकी गादी करून देत असतो आणि सांगत असतो, जरा पाय वरती घे, मी टाकतो गादी. कला म्हणते, इतका हळू? आणि दोघं नेहमीप्रमाणे भांडाभांडी करत असतात. अद्वैत म्हणतो, माफ करा, या तुमची गादी झालेली आहे, इकडे येऊन झोपण्याचे कष्ट घ्याल का? मग कला आता झोपण्यासाठी खाली येते आणि त्याच वेळेला ती आता झोपी गेल्यावरती पण तिच्या मनामध्ये सारखा एकच प्रश्न येत असतो, तो म्हणजे कोण असेल हे, अद्वैतला मारणारी व्यक्ती कोण आहे आणि का बरं ती अद्वैतला मारण्यासाठी आली होती? ती विचार करून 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 तिचं आता डोकं फिरण्याची वेळ येते आणि त्याच वेळेला तिला डोळा लागत नाही, ती पटकन उभी राहते आणि विचार करते, काय हे सगळं घडतंय, कोण मुद्दाम त्याला मारण्यासाठी येतंय? आणि तिला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेला आता मात्र इकडे काजूला संगीता हात धरते. संगीता काजूचा हात धरून तिला सांगायला लागते, काजे हे तुझं जे काही चाललंय ना या गोष्टी मला अजिबात पटत नाहीयेत. म्हणजे या सगळ्यामध्ये मला आता तू हे जे काही वागतेस ना ते सुद्धा आवडत नाहीये. तू का त्या सोहमरावांना भेटायला गेली होतीस? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, अगं असं काय करतेस, त्याची आणि माझी मैत्री आहे ना, तू म्हणतेस ते जरी मी काही नसेल माझ्या मनामध्ये तरी सुद्धा आमची मैत्री मला आवडते, मला त्यांच्यासोबत मैत्री करायला आवडत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? यावरती मग आता संगीता म्हणते, काही गरज नाहीये मैत्री बित्री करायची, ही मैत्री कधी प्रेमाच्या रूपामध्ये बदलेल ही गोष्ट आता काहीच कळत नाहीये मला. त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू ही मैत्री बित्री काही करायची नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे काजू विचार करायला लागते, हे काय आहे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी का नाही मैत्री करायची आहे, मी आता मैत्री करणारच असं म्हणत ती या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि हट्टाला पेटून उठते, काही झालं तरी मला आता मैत्री करायलाच पाहिजे. तिला आता चिडलेली संगीता या सगळ्यामध्ये ओरडत असते. तोपर्यंत काजूचं मन घट्ट असतं आणि सोहम पण इकडे तोच विचार करत असतो, काय करू काय करू, म्हणजे कसं काय मी हिच्यासोबत मैत्री करू, का करू मैत्री, ही जर का माझं प्रेम एक्सेप्ट करत नाहीये तर मी मैत्री एक्सेप्ट करणार नाही. दोघंही हट्टाला पेटलेले असतात. इकडे सोहमला प्रेमाची अपेक्षा, तिकडे काजलला किमान मैत्रीची अपेक्षा. ह्या दोघं जण या सगळ्या गडबडीमध्ये अडकलेले असतात आणि दोघं जण द्वंद्वामध्ये असतात. तोपर्यंत चिडलेली आता इकडे रोहिणी सांगायला लागते, किती मूर्ख आहेस रे तू राहुल, म्हणजे तुझा प्लॅन जर यशस्वी झाला असता ना तर कदाचित मला धक्का बसला असता की या राहुलचा मूर्खाचा प्लॅन कसा यशस्वी झाला. अरे मूर्खा, तुला साध्या गोष्टी कळत नाही आहेत का? का हे सगळं करत बसला होतास तू? तू या सगळ्यामध्ये आता हे करायची काहीही गरज नव्हती. यावरती तो सांगतो, जर का माझा प्लॅन यशस्वी झाला असता तर मग बोलली असतीस ना. यावरती आता ती सांगायला लागते, अरे असं काय करतोस, यशस्वी झाला असता तर, पण झाला का? तुला कळतंय का या सगळ्यामध्ये आपल्याला कला आणि अद्वैत यांच्यावरती बारीक नजर ठेवायला पाहिजे. तू या सगळ्यामध्ये जे काही मूर्खपणा करतोयस ना त्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपल्या गोष्टी कधीतरी यशस्वी होतील. यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, काहीही करून आपल्याला या गोष्टी यशस्वी करायला पाहिजेत, नाहीतर ही कला लवकरात लवकर त्याच्या आयुष्याचा भाग बनेल आणि जर का हे दोघांनी एकमेकांना एक्सेप्ट केलं तर आपल्यासाठी खूप गोष्टी कठीण होतील. यावरती रोहिणी म्हणते, तेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करते आणि तू अडकलास तर. तोपर्यंत आता इकडे कलाला पार्टी देण्यासाठी कलाने रात्री सांगितलेलं असतं की काही जरी तरी मला पार्टी हवी आहे, पण ती पार्टी माझ्या स्टाईलनी. आता कलाला कोणत्या स्टाईलनी पार्टी हवी हे अद्वैतला माहीत नसतं, म्हणून तो इकडे येतो आणि तो सांगायला लागतो, आपल्या रॉकेटला, रॉकेट दादा मला सांगाल का, म्हणजे खरेला कोणत्या प्रकारची पार्टी आवडते? यावरती रॉकेट म्हणतो, कलाताईला आणि पार्टी? नाही नाही, तिला अशा पार्ट्या वगैरे आवडत नाहीत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तिला आवडायची हुरडा पार्टी. म्हणजे ज्या वेळेला आम्ही घरी असायचो ना त्यावेळेला मस्तपैकी रात्रीच्या वेळेला आम्ही हुरडा पार्टी करायचो. अद्वैत म्हणतो, काय हुरडा पार्टी? मग अद्वैत कलाला पार्टी देण्यासाठी हुरडा पार्टीचं आयोजन करतो आणि रॉकेटची सगळी मदत घेतो. सगळ्यांसाठी हुरडा पार्टी आयोजित करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती हुरडा पार्टी कलाला thanks म्हणण्यासाठी असते. कलाने त्याचा जीव वाचवलेला असतो, त्याला वेळेवरती पोहोचवलेलं असतं. याच कारणासाठी कलाला thanks म्हणण्यासाठी ही हुरडा पार्टी आयोजित केलेली असते आणि सगळेजण त्या पार्टीला येतात. त्यावेळेला मग मात्र आता इकडे मस्तपैकी हुरडा, लिंबू, मिरची, पेरू सगळं सगळं आता तिकडे आणलेलं असतं आणि आता हुरडा पार्टी सुरू होते. त्यावेळेला आबा म्हणतात, अरे वा, हुरडा पार्टी आपल्याकडे कधी होत नाही. अद्वैत सांगतो, हो, खरेच्या घरी नेहमी अशी पार्टी होते, म्हणून मी आज हुरडा पार्टी आपल्या घरी करूया म्हणून मी आयोजन केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती कला खूप खुश होते. अद्वैतने तिच्या मनातलं ओळखलेलं असतं आणि तिच्या मनातलं ओळखून तिला अचूक पार्टी दिलेली असते. कलाचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यातच आता राहुलचं भांडं फुटतं ज्या वेळेला ऑफिसमधून फोन येतो आणि आता ऑफिसमधून फोन आल्यावरती इकडे आता तो सांगायला लागतो, सर आपल्या ऑफिसमध्ये उंदरांनी जो केक होता ना तो केक खाऊन सगळे उंदीर मरून पडलेत, म्हणजे केकमध्ये विष होतं. आता केकमध्ये विष कुणी टाकलं हे मात्र खूप मोठी गोम असते. या सगळ्यामध्ये CCTV फुटेजमधून राहुलचं भांडं कसं फुटणार पाहणं रंजक.